नमस्कार, मी प्रियंका पाटील शेळके आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. खासदार nileshlanke यांचं शेतकरी आंदोलन झाल्यानंतर खासदार nileshlanke यांनी पुढचं एक आंदोलन छेडलेलं आहे आणि मी सध्या आहे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर. निलेश, सकाळपासून अगदी अकरा वाजल्यापासून तुम्ही इथे बसलेला आहात. हे आंदोलन सुरू केले तुम्ही भ्रष्टाचारी पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात, काही दखल घेतलेली आहे?
फाईल कुठे माझी फाईल? सकाळी आम्ही अकरा वाजल्यापासून या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे, पण अद्यापर्यंत कुठला पोलीस विभागातील सक्षम अधिकारी या ठिकाणी कोणी आलेला नाही. कारण आम्ही पाहिलं या पोलीस विभागाचा जो कारभार आहे अतिशय भ्रष्ट कारभार आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांकडे आपण संरक्षक म्हणून पाहतो तेच पोलीस कर्मचारी काही भक्षक म्हणून काम या जिल्ह्यामध्ये करतात. सगळ्या पोलिसांना मी दोष देऊ शकत नाही, पण एक पाच टक्के पोलीस मला असे पाहायला मिळाले की राजरोसपणे अवैध व्यवसाय करणाऱ्यांशी पार्टनर पार्टनरशिप करणारे काही पोलीस कर्मचारी पाहायला मिळाले. आणि ज्या पोलीस कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणारे काही अधिकारी, त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, आमची ही प्रामुख्याने मागणी आहे. अधिकाऱ्यांवर आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्यांची ओपन चौकशी लागली पाहिजे आणि जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे, ही आमची मागणी. कारण
तुम्ही जेव्हा हे लेटर दिलं तेव्हा त्यामध्ये जे काही विभाग आहे त्या विभागाची नावं आणि त्या कर्मचाऱ्यांची नावं सहित तुम्ही गृहमंत्री असेल मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलं, काय त्यांचं काही आले तुम्हाला?
नावाने हां नावानिशी आम्ही तक्रार केली होती. मला अशी माहिती कळाली की काही कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्यात त्यांनी, पण बदल्या करून नगरचा गुन्हे अन्वेषण शाखेचा कर्मचाऱ्याची बदली करून शेवगावला टाकला, तर तिथं त्रासच देणार आहे ना.
अच्छा, बरोबर.
जोपर्यंत त्यांची ओपन चौकशी होत नाही तोपर्यंत त्याला निलंबित केलं पाहिजे. आणि ज्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने यांच्या ऑर्डर केल्या त्या अधिकाऱ्यांची सुद्धा त्या ठिकाणी त्या विभागातून त्याची बदली झाली पाहिजे. वास्तविक पाहता एकच उदाहरण सांगतो, रवी कर्डिले नावाचा एक पोलीस कॉन्स्टेबल गुन्हे अन्वेषण शाखेच्या विभागात त्या ठिकाणी निलंबित होतो. त्याच्यावर नगरसेवक कैलास गिरवलेंच्या खुनाचा सुद्धा आरोप होता. अजून अँटी करप्शनचे काही आरोप होते. अशा कर्मचाऱ्याचं निलंबन झालं, त्याला परत हजर सुद्धा हजर पाचशे दिवसांनी एक हजर झाला. नियम असा सांगतो नव्वद दिवसाच्या आत जर हजर झाला तर त्याला हजर करून घेतलं जातं. नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस झाले तर त्याचं मेडिकल केलं पाहिजे. तर कुठलं मेडिकल न करता त्याला शिर्डी देवस्थानला त्याची ऑर्डर केली आणि त्याला या गुन्हे अन्वेषण विभागाच्या आहेर नावाच्या पी आयने त्याची त्यांची मागणी केली का आम्हाला काही तपास कामी तो अधिकारी आम्हाला अपेक्षित आहे. त्या अधिकाऱ्याला बोलून घेतल्यानंतर काही लोकांनी आरोप केल्यानंतर परत चार दिवसांनी त्याची ऑर्डर सायबरला केली जाते आणि सायबरला केल्यानंतर त्यांनी पूर्ण कामकाज तो सायबरचे सोळा कर्मचारी सायबरला ऑर्डर काम कुठं करतात, गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम करतात. तो एक प्रकार चुकीचा प्रकार झालेला आहे. दुसरा त्यामध्ये इतका गंभीर एक गोष्ट लक्षात आली की गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काही गुन्हे डिटेक्ट झाल्यानंतर त्या पोलीस कर्मचाऱ्याला बक्षीस दिलं जातं.
हम्म.
ते बक्षीस सुद्धा ज्यांची ऑर्डर नाही अशा लोकांच्या नावावर ते बक्षीस त्या ठिकाणी बक्षीस दिलं, त्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झाले. म्हणजे चुकीच्या पद्धतीने शासनाला सुद्धा फसवलं, त्यांच्यावर सुद्धा चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. माझ्याकडे तर जिल्ह्यातल्या अवैध धंद्यांची यादी आहे आणि किती पद किती पैसे गोळा करतात एवढं सगळा डाटा माझ्याकडे. सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांना दहा दहा बारा बारा वर्ष काही लोकांच्या बदल्या झालेल्या नाही. जर एखादा माझा पोलीस कर्मचारी चांगलं काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला तीन वर्षानंतर त्याची बदली केली जाते, ते जर त्याची काही फीत मांडायला गेला, माझ्याकडे काही कर्मचारी असे त्यांच्या कुटुंबाची गैरसोय, आई आजारी, वडील आजारी, एका कर्मचाऱ्याची बायको आजारी, त्याला मणक्याचा त्रास आहे, तरी त्या पोलीस कर्मचाऱ्याची सोयीची बदली करून दिली जात नाही. आणि मग हे कोणचे दहा दहा बारा बारा वर्ष यांना गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये कलेक्शन करायला ठेवलं जातं, हे काय त्यांचे जावई काय?
लंकेशजी, खऱ्या अर्थाने आम्ही तुम्हाला समाजसेवा करताना बऱ्याचदा पाहिले, पण तुमचा आजचा जो गुन्हे पोलिसांच्या बद्दलचा जो अभ्यास आहे तो खूप डीप मध्ये आहे. तुम्ही अगदी फाईल घेऊन बसलेला आहात, सगळा अभ्यास तुमचा सुरू आहे. एक काय सांगाल की आज तुम्ही पारनेरमध्ये आमदार होऊन राहिलेला आहात, आता संसदेत खासदार देखील झालात, मात्र शहरात जी दहशत वाढत आहे, गुन्हेगारी वाढतीये, दरम्यानच्या काळात अनेक अशा घटना घडल्या की रासरोसपणे खून झालेले आहेत. कुठेतरी तुम्हाला असं वाटतं तुमचं हे आंदोलन या सगळ्या गोष्टीवर अंकुश लावेल किंवा ज्या गुन्हेगारी वाढतीये त्याला कुठेतरी चोप बसेल?
ज्यावेळेस अवैध धंदे वाढतात आणि अवैध धंद्याने चुकीच्या पद्धतीने पैसा कमावला जातो आणि त्यातून गुन्हेगारी वाढते. गुन्हेगारांना खतपाणी कोण घालतं? हे चुकीच्या पद्धतीने काम करणारे पोलीस कर्मचारी गुन्हेगारांना खतपाणी घालतात. आज नगर शहरामध्ये किती मर्डर झाले, कशामुळे? गामा नावाचा एक तरुणाचा मर्डर झाला, कशामुळे झाला? फक्त गुटख्याच्या वादातून मर्डर झाला. मग याला कुठले प्रकार? आणि आमच्याकडे तर इतका काही भयानक प्रकार आहे. सोनं व्यवसाय, सोनार व्यवसाय करणारे प्रोफेशनल लोक, त्यांना एखाद्या आरोपीला नाव घ्यायला लावायचं, एखाद्या चांगल्या व्यावसायिकाचं, त्याला उचलून आणायचं, रस्त्यात तडजोड करायची आणि त्याला सोडून द्यायचं. दोन महिन्यात असे तीन कोटी रुपये कमवले असं माझ्याकडे आकडा आहे,
नक्कीच हा आकडा ऐकून एक हादरवणाऱ्या गोष्टी आहेत की नेमकं नेमकं पोलीस दल हे सुरक्षा करण्यासाठी आहे की आकडेमोडी करण्यासाठी आहे?
फक्त सोनारांचा, बाकी तर लय आहे.
निलेशजी, स्थानिकही काही लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी कधी गुन्हेगारीबद्दल आवाज उठवलेला नाहीये, मात्र तुम्ही आज लोकप्रतिनिधी असताना सकाळपासून इथे पोलिसांच्या दारात येऊन बसलेला आहात, काय सांगाल, कुठे अपयश आहे हे स्थानिक आमदार?
अपयश म्हणण्यापेक्षा शेवट माझं जनतेशी नातं आहे. माझ्या जनतेला जर कुणी चुकीच्या पद्धतीने त्रास देत असेल, माझ्या सर्वसामान्यांना कुणी जर त्याला पिळवणूक करीत असेल, तर त्यावेळेस मी लोकप्रतिनिधी या नात्याने आवाज उठवणं माझं काम आहे, ते करतो मी.
आज या आंदोलनामध्ये अनेक महिलांनी तुमच्या जवळ गाऱ्हाणी मांडलेली आहेत, तक्रारी केल्यात, अक्षरशः रडल्या देखील आहेत. काय वाटतात भावना, हे कुठं दडपलं जात होतं?
दिवसभरात पाहिला असून तुम्ही किती लोकांनी तक्रार दिला. म्हणजे पोलीस कर्मचारी पोलीस स्टेशनला सर्वसामान्य लोकांना न्यायच नाही. खोटे नाटे गुन्हे दाखल करायला तर आपला नगर जिल्हा एक नंबरचा जिल्हा झालाय. आमचं एक पोरगा आता भिंगारचं पोरगा आलं माझ्याकडं, ते पोरग ऍडमिट सुरभी हॉस्पिटल, काय नाव होतं त्याचं, ते आपलं काय नाव रे, आलमगिरी नगरचं पोरग होतं आपलं, याला सुरभी हॉस्पिटलला ऍडमिट. तिथं एका स्थानिक पुढाऱ्याचा ऐकून त्याच्यावर गुन्हा दाखल केला, तीनशे सातचा गुन्हा गुन्हा दाखल केला. आमच्या किती लोक, आमचा भगवान फुलसौंदर म्हणजे आमचे माजी महापौर आहे, ते कुठं तिकडे मदत करीत असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आमच्या अनेक अशा लोकांवर खोटे, हे कोणाच्या म्हणणं पोलीस स्टेशन चालतं हे तरी कळू द्या ना आम्हाला. किती काल माझ्या श्रीगोंद्यामध्ये आमचा मुस्लिम समाजाचा एक ज्येष्ठ नागरिक आहे, तो त्या श्रीगोंद्याचा माजी नगरसेवक आहे, तो व्यवसाय करतो. व्यवसाय कुठला करतो? दूध धंदा करतो. दूध धंदा करतो म्हणून दूध धंदा करून कोणाच्या तरी राजकीय पुढाऱ्याचं ऐकून त्याच्या गोठ्यावर रेड केली. अरे दुभत्या गाय आहेत तिथं, म्हशी आहेत, रेड करून त्या गोठा सेल केला. हे हे कोणता कायदा आहे, कोणता कायदा आहे? आमच्या मुस्लिम समाजाच्या लोकांनी दूध व्यवसाय नाही करायचा का? हे कोण करतं? मटक्याचे धंदे इतके वाढले, जुगार वाढली, बिंगो लॉटरीमुळे माझ्या जिल्ह्यातला प्रत्येक दिवशी एक तरुण आत्महत्या करतोय.
नक्कीच सध्या जे प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळे तुम्ही आवाज उठवले, मात्र आता अगदी सायंकाळ होत आली मात्र दखल घेतली नाहीये. पुढचं पवित्रा कसं असणार या आंदोलनाचा?
उद्या आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्या पोलीस स्टेशनला आमचे कार्यकर्ते शांततेच्या मार्गाने चक्री उपोषण करणार आहे. पण स्टँड बाय आम्ही आता चार पाच जण आमचे बबलू शेठ रोखले, आमचा योगीराज गाडे, अजून माझ्याबरोबर स्टँड बाय उपोषण करणार आम्ही चार पाच जण. बाकी आमचे प्रत्येक तालुक्यातले आमचे कार्यकर्ते उद्यापासून त्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या तिथं चक्री उपोषण करणार आहे.
खासदार साहेब, एक हे फक्त प्रातिनिधिक अहमदनगर जिल्ह्याचं झालं, मात्र अशा पद्धतीचा जर भ्रष्टाचार सुरू असेल तर गृहमंत्र्यांना काय सांगाल किंवा जे गृहमंत्री?
तर नगरमध्ये जर मला एवढा भयानक प्रकार माझ्याकडे फाईल आहे, ये फाईल दिखाई तो सबका गुम हो जाएगा, होश उड जाएंगे, इतकं भयानक चाललंय हे सगळं. चालू आता एक एक सुधारायचं म्हणलं आधी आपल्यापासून सुधारावं लागतं ना. आता मी जर तिकडं बाकी जिल्ह्यात सुधारायला गेलो, आपलं आधी सुधारायचं मग दुसरीकडे सुधारायचं.
नक्कीच उद्याचं जे काय पावित्र्य असणार आहे की प्रत्येक ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर कार्यकर्ते असेल, तक्रारदार असेल, हे आता आंदोलनासाठी बसणार आहेत. हे साखळी उपोषण असं सुरू राहणार आहे. तुर्तास मी इथेच थांबते. धन्यवाद.